आज आपण येथे डाळ तडका बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी तूर डाळ घेतली आहे, थोडंसं मीठ, हळद आणि हिंग थोडासा. ही आता डाळ आपण एका भांड्यात स्वच्छ धुवून घेऊया. ही डाळ आपण इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये बिलकुल घाण नाही. आता आपण कुकरला ही डाळ लावणार आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली होती त्याच वाटीने आपण 3 वाटे ते पाणी घालणार आहे. हळद, हिंग, मीठ आणि 3 वाट्या पाणी घालणार आहे आपण. हळद मीठ आपण इथे चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे वरती जी घाण आले ते आपण इथे सर्व काढून घेणार आहे. ह्यामध्ये जी वरती घाण आले ती सर्व आपण काढून घेतली आहे. एक मिडियम आकाराचा टमॅटो, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे आपण घालणार आहोत.
3 लवंग
लवंगा टाकणार आहे आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे.
येथे कुकर
कुकरच्या आपण 2 शिट्ट्या करून घेतल्या आहे. मोजून 5 ते 6 मिनिटं डाळ येथे आपण शिजवून घेतलेली आहे. मिडियम आकाराची 2 टमॅटो, 2 कांदे. आपण इथे येलो डाळ तडका बनवत आहे त्याच्यामुळे थोडे टमॅटो जास्तीचेच घालणार आहे. येथे आपण एक मिरची, आल्याचा एक गड्डा घेतलेला आहे.
लसूण एक तेल येते.
गरम झालेला आहे. आपण थोडीशी मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडले की जिरे टाकणार आहोत. जिरे थोडे भाजले की आपण लसूण टाकणार आहे. हे आपण इथे छान भाजून घेतले. चिमटभर हिंग टाकणार आहे. हिंग हेल्थसाठी चांगला असतो. बारीक चिरलेले मिडियम आकाराचे 2 कांदे घालणार आहोत. कांदा भाजत आल्यानंतर मिरची टाकायची. कांद्यासोबत मिरची टाकल्यामुळे मिरची करपून जाते. आता हे ते कांदा भाजलेला आहे. आपण एक हिरवी मिरची टाकणार आहोत बारीक चिरून. कांदा येथे छान भाजून झाल्यावर मिडियम आकाराचे 2 बारीक चिरलेले टमॅटो घालणार आहे आपण. आपण येथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर येथे छान भाजून घेणार आहे. येथे हे आपण छान भाजून घेतले आहे. मीठ चवीनुसार, 1 चमचा हळद बारका, थोडेसे धना पावडर, थोडंसं जिरा पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर 1 स्पून.
हे पहा, इथे डाळ खूप छान शिजलेली आहे. आता आपण फोडणीसाठी अर्धी डाळ टाकणार आहे यामधली. येथे आपण 1 वाटी पाणी घालणार आहोत. सुरुवातीला आपण 3 वाटी पाणी घातलेलं आहे. ह्याला उकळी आल्यानंतर थोडी राहिलेली अर्धी डाळ